सारे स्वामी भक्त नाही का? श्री स्वामी समर्थ हे या विश्वाचे चालक मालकच आहेत. त्यांचं नेहमीच असं सांगणं असतं की प्रपंच नीटनेटका करून अध्यात्माची कास धरावी आणि ईश्वर प्राप्ती करून घ्यावी. आता यामध्ये आपण अनेक गोष्टी करतो, जसं नामस्मरण, जप, पारायण, पोथी वाचन. आता त्यातलं सगळ्यात प्रभावी माध्यम म्हणजे पारायण. नामस्मरण तर आहेच, ते तर रोजच करायला हवं. पण आपल्याला विशिष्ट गोष्टींची आवश्यकता भासते, विशिष्ट गोष्टींची जेव्हा गरज असते, म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला व्हावी अशी वाटते आणि ती होत नाही, अडथळे येत आहेत, तर त्यासाठी आपण पारायण करण्याचा मार्ग निवडतो. आणि श्री स्वामी चरित्र सारामृत पूर्णपणे पारायणाची पद्धत, त्याचे फायदे, ते कोणी करावं, का करावं, कसं करावं, हा व्हिडिओ संपूर्ण ऐका, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. मध्ये स्किप करू.